रेणापूर ग्रामीण रुग्णालयाची सौ संजीवनीताई कराड यांच्याकडून पाहणी. सौ कराड यांच्याकडून स्त्री जन्माचे स्वागत. रेणापूर ग्रामीण रुग्णालयाची सौ संजीवनीताई कराड यांच्याकडून पाहणी. लातूर जिल्ह्यातील रेणापूर येथील ग्रामीण रुग्णालयास भारतीय जनता पार्टीच्या नेत्या सौ संजीवनीताई रमेशप्पा कराड यांनी शनिवारी सदिच्छा भेट दिली. यावेळी सौ संजीवनीताई कराड यांनी स्त्री जन्माचे स्वागत करून संपूर्ण रुग्णालयाची पाहणी केली. आशा दिनानिमित्त आयोजित करण्यात आलेल्या कार्यक्रमात सौ संजीवनीताई रमेशप्पा कराड या शनिवारी रेणापूर दौऱ्यावर आल्या असता त्यांनी ग्रामीण रुग्णालयात सदिच्छा भेट दिली. या भेटीदरम्यान ग्रामीण रुग्णालयात नव्याने सुरू करण्यात आलेल्या डायलिसिस कक्ष, दंत विभाग, महिला प्रसूती विभाग यासह संपूर्ण रुग्णालयाची पाहणी करून रुग्णांशी चर्चा केली. प्रसूती झालेल्या बालकांसह मातेचा यथोचित सत्कार करून स्त्री जन्माचे सौ संजीवनीताई कराड यांनी स्वागत केले. ग्रामीण रुग्णालयाच्या कामकाजाची सविस्तर माहिती रुग्णालयाच्या अधीक्षिका डॉक्टर अनिता अलगुले यांनी यावेळी दिली. यावेळी रुग्णालयाच्या वतीने सौ संजीवनीताई कराड यांचा यथोचित सत्कार करून स्वागत करण्यात आले. याप्रसंगी वैद्यकीय अधिकारी डॉक्टर विकास नारायणकर, दंत शल्यचिकित्सक डॉक्टर भाग्योदय बारेवाड, श्रीमती मनीषा शिरसाट, श्रीमती सुवर्णा तडकले, श्रीमती संजीवनी शेख, शेख आमेर, मनोज बंडे यांच्यासह रुग्णालयातील अधिकारी कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.